Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजी गुलमोहर कॉलनी परिसरातील अज्ञात समाजकंटकांकडून झाडांची तोड, सदर घटनेचा नागरिकांनी केला तीव्र निषेध. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त इचलकरंजी शहरातील सांगली रोड परिसरातील गुलमोहर कॉलनी, सुरभी कॉलनी येथील खुल्या जागेत नागरिकांनी परिसरातील प्रत्येक कुटुंबातील एक व्यक्तींच्या आठवणीत त्यांच्या नावे जवळपास साठ झाडांचे वृक्षारोपण केले होते. पण सोमवार दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पहाटे काही अज्ञात समाजकंटकांकडून वृक्षारोपण केलेल्या झाडांची तोड करण्यात आल्याने सदर परिसरातील नागरिकांकडून संतप्त प्रतिक्रिया उमटत असून सदर घटनेचा तेथील नागरिकांनी तीव्र निषेध करत सदर घटनेची कल्पना पोलिसांना देऊन घटनास्थळी पोलिसांना बोलावून सदर घटनेविरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. यावेळी आप्पांना संकेश्वरी, चंद्रकांत कोठावळे, रवींद्र तारळेकर, विजय नांदर्गे, विनायक चव्हाण, पल्लवी कुंभार, माधुरी चौगुले, सुनंदा सावंत, साधना तारळेकर, अर्चना मादिगार, सुखदा पटवर्धन, नीलम खोत, शैलजा कोठावळे, भाग्यवती माने, जयश्री संकेश्वरी, सरोजिनी काटकर, ललिता कनसे आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इचलकरंजी येथील सांगली नाका परिसरातील गुलमोहर कॉलनी व सुरभी कॉलनी या ओपन या जागेतील ओपन पीस इथं पंधरा ऑगस्ट रोजी सर्व नागरिकांनी मिळून एक साठभर झाडं लावली होती. काल रात्री त्या झाडांची अज्ञात इसमांनी नासधूस केली आहे. त्याची दखल घ्यावी आणि त्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी.
इचलकरंजी महानगरपालिका हद्दीतील सांगली रोड परिसरातील गुलमोहर कॉलनी, सुरभी कॉलनी हे असणाऱ्या ओपन स्पेसमध्ये स सदर कॉलनीमधील सर्व नागरिकांनी पंधरा ऑगस्ट ऑगस्ट रोजी प्रत्येक घरात एक स्मरणार्थ म्हणून साठ झाडं लावलेली होती. तर ती पंधरा दिवसात अज्ञात इसमांनी काल रात्री ती झाडं सगळी नासधूस केलेली आहेत आणि पूर्वी नगरपालिकेने काही झाडं लावली होती ती नासधूस केलेली आहेत. तरी त्या कोण नासधूस केले त्यासाठी पुल गावभाग पोलीस स्टेशनमध्ये आम्ही तक्रार दिलेलीच आहे. तर त्यांना कोण नासधूस केली, काय दिली, त्याचा हे करून त्यांना कठोर कठोर शासन झालं पाहिजे.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.